अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तू माझे स्मरण माऊली रूपात करतोस हे मला जाणवते, म्हणूनच आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. स्वामी म्हणतात, तुझा विजय मी स्वतः निश्चित केला आहे. तू त्या मार्गाने जाशील तिथे तुला तो विजय प्राप्त होईल, कारण तो मी माझ्या आशीर्वादाने तुझ्यासाठी निश्चित केला आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करता, नित्य माझे नामस्मरण करता आणि माझ्याजवळ येऊन प्रेमाने मला हाक मारता, तेव्हा तेव्हा मी माझ्या बाळांना एकटे सोडू इच्छित नाही. त्या त्या क्षणाला मी त्यांच्यासोबत आहे. जेव्हा ते माझे स्मरण करतात, मला ते हाक देतात, त्यांनी दिलेली प्रेमाने हाक मी ऐकतो आणि ज्यांचे कोणते जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी माझी शक्ती त्यांच्यासाठी कार्य करायला लागते आणि त्यांच्यासोबत ते चमत्कार घडू लागतात. आताही तसेच काही आहे तुझ्यासोबत घडणार आहे. देव म्हणतात, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू जे काही संघर्ष करत आहेस, ते जे काही कष्ट करत आहेस आणि त्या दिशेने प्रयत्न करत आहेस, तर तुला ते मोठे यश प्राप्त होणार आहे. तुला तो विजय प्राप्त होणार आहे. बाळा, ते तुझ्या जवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ज्या यशावर तुझे नाव कोरले आहे ते यश तुलाच प्राप्त होणार. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुमच्या कार्यात कोणी अडथळे आणू पाहतात, तुझ्या कार्यात ते विघ्न आणू पाहतात, त्याला मी ती योग्य समज देऊन तुझ्यापासून वेगळे करून इच्छितो. त्यांची तू आता चिंता करू नकोस. त्यांनी आजपर्यंत तुझ्या कार्यात जे काही अडथळे आणले आहेत त्यांना दूर करण्याचे सामर्थ्य तुझ्यात देणार आहे. तुझा देव समर्थ आहे, तुझा देव स्वामी महाराज आहे. तू विश्वास ठेव, आजपासून तुझ्या कोणत्याही कार्यात विघ्न येणार नाही. तू हिमतीने पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी नवनवीन आशीर्वाद आणि नवनवीन चमत्कार माझे देवदूत घेऊन उभे आहेत. तू तुझ्या मार्गात पुढे चालत राहा, तुझे कर्म करत राहा, कारण तुला ते मोठे यश प्राप्त करायचे आहे.
तू तुझे ध्येय निश्चित केले आहे. त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुला देव तुझी मदत करत आहेत. आज देखील जो कोणी माझा प्रिय बाळ प्रेमाने आणि पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी राहणार आहे. त्याच्या संपूर्ण कुटुंबाला माझा आशीर्वाद आहे. तू ते लवकरच यश संपादन करणार आहेस. त्याच्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. देवाने ती निश्चित केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू मला गुरु मानले आहेस. मी तुझा समर्थ आहे. मी तुझा ब्रह्मांड नायक आहे. तू माझ्यावर प्रेम करतोस, श्रद्धा करतोस आणि भक्ती देखील तू भक्तीने श्रद्धेने माझ्यापर्यंत आला आहेस. या श्रद्धा भक्तीच्या नात्याने तू मला गुरु मान्य आहेस, गुरुपीठा मानले आहेस. तर मी माझा आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतो आणि तुझ्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे, जे काही यातना आहेत ते आज या क्षणाला संपवण्याचा आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, तिथून पुढे तुला कष्ट सहन करावे लागणार नाहीत. तुला ते दुःख सहन करावे लागणार नाहीत. तू फक्त तुझे कार्य करत पुढे चलत राहा. थकू नकोस आणि थांबूही नकोस. नामस्मरणाला चुकू नकोस. जेव्हा तू हे सर्व ऐकशील ना, तेव्हा तुला एक मार्ग दिसेल जो तुझ्या गुरुने तुला दाखवलेला असेल. बाळा, त्या मार्गावर चालत राहा. तू मला समर्थ म्हणतोस ना, तर मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही थांबण्याची आवश्यकता नाही. तू तुझे कार्य करत पुढे चालत राहा. तुझ्या कर्मातून तुला ती गती प्राप्त होईल. तुला ते मोठे यश संपादन करायचे आहे. तुला ते ध्येय गाठायचे आहे. तुला ती विपुलता संपन्नता प्राप्त करायची आहे. तो मार्ग मी तुला नक्कीच दाखवेल. बाळा, तुला फक्त त्या मार्गावर पुढे चालत जायचे आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ आहे, या क्षणाला स्वामींचा हा दैवी संदेश ऐकत आहे, त्याने विश्वासाने स्वामींनी दिलेले आशीर्वाद स्वीकार करतोय. होय, मी ते स्वीकार करत आहेत असे कमेंटमध्ये नक्की टाईप करा. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतील. तुम्हाला खूप काही अडचणी असतील तरीही घाबरू नका. देवाचे नामस्मरण करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव कधी कधी तुमच्या परीक्षा देखील घेतील. त्या परीक्षांना घाबरू नका, कारण त्या परीक्षेनंतर मिळणारे मोठे यश तुमच्यासाठी देव इच्छित आहे. जेव्हा तुम्ही परीक्षा देता तेव्हा त्या परीक्षेत न घाबरता जर तुम्ही पुढे गेलात आणि ते सर्व काही सिद्ध करून तुम्ही देवासमोर मांडले तर देव तुम्ही न इच्छिलेले न अपेक्षित केलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने नक्कीच देतील, यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या आजपर्यंत अपुऱ्या आहेत, त्यासाठी देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे काही कर्म दिले आहेत ते योग्य तऱ्हेने करत चला. कुणाचा आपल्या या वाणीने अपमान करू नका आणि कोणालाही खाली पाहू नका. देवाच्या हाती सर्व काही आहे. देव सर्वांनाच सद्बुद्धी देतात आणि ते कार्य देखील करून घेतात. त्यामुळे देवांच्या नामात राहा, देवांचे चिंतन करा. देव सर्व काही घडवू शकतात. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते देखील देवासाठी सहज शक्य आहे. म्हणून देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. आज जर तुम्हाला काही नकारात्मक ऊर्जेने घेरले असेल तर देवाकडे प्रार्थना करा की देवा, मला यातून मुक्त करा. देव नक्कीच तुमची कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन मदत करतील. देवाचे सामर्थ्य अफाट आहे. आज ज्या गोष्टींसाठी तुम्ही नकारात्मक विचार करत आहात आणि खूप काही विचार करत आहात, देवांना सर्व काही शक्य आहे. देवांसाठी अशक्य असे काहीच नाही. म्हणून सर्व काही देवावर सोपवा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे चिंतन, देवाचे ध्यान, देवाचे नामस्मरण करा. तुम्ही जी काही सेवा करत आहात त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, तुमच्यासाठी चमत्कारिक आहेत, ते तुमच्यासाठी अद्भुत आहेत. ते तुमच्या दिशेने येत आहेत यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यावर देवाची नितांत कृपादृष्टी आहे आणि म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत निवडून आणले गेले आहात. देवाची इच्छा होती म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत पोचले गेले आहात. तेव्हा संदेश शेवटपर्यंत ऐकून देवाचे आशीर्वाद प्राप्त करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, स्वामींचा आजचाही आशीर्वाद तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल अशी मला खात्री आहे. आणि असेच जर तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद, स्वामींचे संदेश आणि स्वामींची कृपा तुमच्यावर हवी असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलवर आम्ही असेच स्वामींचे नवनवीन संदेश, स्वामींचे नवनवीन आशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. म्हणून चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा स्वामींचा संदेश आवडला असेल तर आपल्या या संदेशाला एक लाईक नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.